नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पनीरची रेसिपी. तर इथे मी वीस रुपयाच्या दुधापासून शंभर रुपयाचं पनीर घरचे घरी तयार करणार आहे आणि पनीर तुम्ही बघून घ्या किती स्पंची झालेलं आहे. तर चला आपण कृती करायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे वीस रुपयाचं दूध, म्हणजेच इथे मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला मस्त तापवून घ्यायचं आहे. आधी स्वच्छ गाळून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला स्वच्छ पातेल्यामध्ये तापून घ्यायचं आहे. तर ह्या दुधामध्ये आपल्याला विनेगरचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही त्या लिंबूचा रस काढून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता विनेगर आपल्याला मार्केटमध्ये सहजपणे मिळून जातं. तर इथे एक लिटर विनेगर हे चाळीस रुपयाला भेटलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याची किंमत तुम्हाला दाखवते आणि त्याच्यावर जी डेट असते ती आपल्याला मस्त चेक करूनच घ्यायची आहे. एक्सपायर डेट पण असते त्यावर. तर तुम्ही बघू शकता मस्त गॅस फुल केलेला आहे आणि दहा मिनिटानंतर आपण बघू शकतो दूध मस्त असं उकळलेलं आहे आणि दूध आपल्याला इथे मस्त उकळूनच घ्यायचं आहे. दूध उकळलं की आपल्याला त्यात हळूहळू विनेगर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम आपल्याला डायरेक्टली विनेगर टाकायचं नाहीये. दूध आधी पहिल्यांदा हलवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करूनच आपल्याला विनेगरचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी असं दूध हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं करून विनेगर टाकून घ्यायचं आहे. तरी दूध नाही फाटलं तर पुन्हा आपल्याला विनेगरचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अर्ध्या वाटीलाही कमी इतकं विनेगर टाकलं होतं आणि आपलं इथे पनीर फायनली तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे चाळण ठेवून त्यावर कापड ठेवायचं आहे आणि हे पनीर सगळं त्या कापडावर वतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची आहे आणि हे पनीर आपल्याला मस्त पिळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला असं पिळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये जेवढं पाणी असतं विनेगरचं तेवढं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे आणि मस्त दुसऱ्या पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. चांगल्या पाण्याने धुवायचं आहे, म्हणजे लिंबाचा विनेगरचा वास पूर्ण निघून जातो आणि या पद्धतीने आपल्याला पिळून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाण्याचा द्रव राहायला नको, या पद्धतीने आपल्याला होता होईल तेवढं पिळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका स्वच्छ ताटामध्ये आपल्याला हे पनीर ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काढून ठेवायचं नाहीये आहे असंच आपल्याला ह्याच कापडामध्ये असं दाबून ठेवायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता मी इथे मोठी परात घेतलेली आहे आणि ते आपल्याला असा गोल राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आपल्या तुम्हाला गोल द्यायचा असेल तर गोल द्या, चौकोनी द्यायचा असेल तर चौकोनी शेप द्या आणि त्यावर अशी जड वस्तू ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत आपलं पनीर किती स्पंजी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी भाजीसाठी तळून घेतलेलं आहे असं पनीर आणि आपल्याला होता होईल तेवढ्या कमीच फोडी करायच्या आहे पनीरच्या. आणि तुम्ही बघू शकता इथे किती स्पंजी असं पनीर झालेलं आहे. तर ही पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.